की बो बोलत नाही.
हे पितरांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आपल्या आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस, शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतुवर्षा, मास आषाढ, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची षष्ठी तिथी आहे. रात्री अकरा वाजून एकतीस मिनिटानंतर सप्तमी तिथीला सुरुवात होईल. वार मित्रांनो शुक्रवार आहे. नक्षत्र मित्रांनो आजचे उत्तरा भाद्रपदा नक्षत्र आहे. दुपारी दोन वाजून तीस मिनिटानंतर रेवती नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो सुकर्मा योग आहे. मध्यरात्री एक वाजून बत्तीस मिनिटानंतर धृती योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो गरज करण आहे. दुपारी बारा वाजून त्रेचाळीस मिनिटानंतर वनिज करणाला सुरुवात होईल आणि रात्री अकरा वाजून एकतीस मिनिटानंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य कर्क राशीत असेल, चंद्र मीन राशीत, गुरु वृषभ राशीत तर शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे आहे मित्रांनो. सूर्योदय सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून पंधरा मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडूया. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हर ओम शिव शिव शंभो राज्ञया प्रवर्तमानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरांमध्ये क्रोधी नाम सहस्रे दक्षिणायने वर्षा ऋतू आषाढ मासे कृष्णपक्षे शुक्रवार वासरे उत्तरा भाद्रपदा नक्षत्रे सुकर्मा योगे गरज करणे षष्ठी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मी कडप्पा मोहपात दुरितक्षयद्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये.
मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तांबलात सोडून दे मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी बारा वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि नवीन संकल्प तयार करायचा आहे. त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली ही धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात सर्वात प्रथम धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडा यासाठी मुहूर्त आहे दिनांक सव्वीस, सत्तावीस, एकतीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आता नाहीत. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक सत्तावीस आणि एकतीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दिनांक एक. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक सव्वीस, अठ्ठावीस, एकतीस ऑगस्ट दिनांक एक. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. मित्रांनो, उपनयन करण्यासाठी, विवाह करण्यासाठी, वास्तुशांती करण्यासाठी, भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी या महत्त्वाच्या विधीसाठी आता एकही मुहूर्त मित्रांनो या मासामध्ये दिलेला नाही. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर केवळ शिवलिंगाची आपण करू शकता आपल्या घरी किंवा मंदिरामध्ये. घरी करायची असेल देवघरामध्ये तर यासाठी नियम काही कडक आहेत आणि वेगळे आहेत, ते कृपया आपण जाणून घ्यायचे आहेत आणि त्यानंतरच हे धाडस आपण करायचं आहे. दोन्ही ठिकाणी आपल्याला मंदिरात आणि घरी आपल्याला विधिवत हा विधी करायचा आहे पंडिताच्या माध्यमातून, स्वतःहून नाही मित्रांनो. आणि या प्राणप्रतिष्ठेनंतर शिवलिंगाच्या या प्राणप्रतिष्ठित शिवलिंग मूर्तीवर आपल्याला दररोज नित्यनेमाने रुद्राभिषेक घेणे गरजेचे ठरते मित्रांनो. अन्यथा अशा प्राणप्रतिष्ठित केलेल्या मूर्त्या देखील खंडित मानल्या जातात आणि एक दिवस त्यांचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. तेव्हा या संपूर्ण विधीकडे आपण लक्ष देऊन विचार करून मगच काय ते ठरवावे मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधा किंवा पंचांगधारकास संपर्क साधा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडा, जेणेकरून आपल्या संपूर्ण विधीमध्ये आपल्याला एकही अडचण निर्माण होणार नाही आणि जास्त फलदायी तुम्हाला ठरेल अशी विधी. जर आपल्यासाठी मुहूर्तच आपल्याला मिळाला नाही किंवा आपल्या योग्य असा मुहूर्त आपल्यासाठी नसेल उपलब्ध, तर कृपा करून आपण स्वतःहून किंवा पुरोहितांच्या मदतीने नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, तो संपन्न करण्याचा प्रयत्न करू नका, कारण अशा संपन्नतेमध्ये आपल्याला फलनिष्पत्ती ही शून्य असणार आहे. कारण कुठलाही धार्मिक विधी हा मुहूर्ताविना आपल्या हिंदू धर्मात केला जात नाही, हे लक्षात घ्या मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती दिलेली आहे ती आता आपण पाहूया मित्रांनो. पंचांगशुद्धी मित्रांनो उत्तम दिवस आहे, काही प्रॉब्लेम नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो, दुपारी दोन वाजून तीस मिनिटांनंतर अमृत योगाला सुरुवात होत आहे. तर हा चांगला योग आहे, शुभ योग आहे मित्रांनो. आपण जे काही कर्मकांड कराल, मग ते ऐहिक असो वा धार्मिक असो, आपल्याला त्यात यश प्राप्त होईल मित्रांनो, यात काही शंका नसावी आणि याचा गोडही चांगला शेवट गोड होईल मित्रांनो. आणि दुसरा अशुभ योग आहे जो उद्या पहाटे पाच वाजून अठरा मिनिटांनंतर भद्रा योगाला सुरुवात होत आहे, अर्थात विष्टीकरण सुरुवात होत आहे. या काळामध्ये मात्र आपल्याला महत्त्वाची कामे शक्यतो टाळायची आहे, ती करायची नाही, ती इतर वेळेमध्ये करायची, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होईल. कारण राहूचा प्रभाव हा जबरदस्त असतो मित्रांनो. भले सर्वांसाठी नसेल पण आपण त्यात आहो की नाही हे आपल्याला माहीत नसेल तर आपण हे धाडस करू नये मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर रात्री तेवीस वाजून एकतीस मिनिटांपर्यंत अर्थात अकरा वाजून एकतीस मिनिटांपर्यंत हजर आहे, म्हणजे पूर्ण दिवस आणि रात्र आहे. तर आपल्याला काही नव्याने होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर आपण करू शकता मित्रांनो, पण सुरू करण्याआधी विचार करावा, कारण पुढे चालून याचे सातत्य राहिले पाहिजे. जर राहिले नाही तर दोष आपल्याला लागणार आहे, हे लक्षात घ्या. राहुकाळ मित्रांनो सकाळी साडेदहा ते बारा वाजेपर्यंत आहे. या काळात देखील आपण आपली महत्त्वाची जी कामे शक्यतो टाळा, ती इतर वेळेत करा, जेणेकरून राहूच्या प्रभावामुळे आपले कामे यशस यशस्वी अयशस्वी हो होतील.
इतर वेळेमध्ये आपले कामे यशस्वी होतील, पण या राहू काळात अयशस्वी होतील, हे लक्षात घ्या. कारण राहूचा प्रभाव हा सर्वांसाठी सारखाच नसतो, शुभाशुभ असतो मित्रांनो. तुम्हाला राहू कसा आहे त्यावर, जन्मकुंडलीला कसा आहे त्यावर अवलंबून आहे. मित्रांनो, प्रमुख वक्री ग्रहामध्ये शनी सध्या वक्री ग्रह आहे. हा वक्री ग्रहाचा जो फळ आहे, फलित आहे, हे शुभाशुभ असणार आहे. ज्यांना शुभ असेल व शनी त्यांना शुभ, ज्यांना अशुभ असेल त्यांना अशुभ संभवते. गोचर भ्रमणानुसार हा शनी वक्री आहे, हे लक्षात घ्या मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले मित्र व आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शिवा महादेवा.